मुंबईकरांसाठी पर्वणी असलेला मुंबई पुष्पोत्सव मुंबईकरांच्या भेटीसाठी परत येत आहे. विविध रंगांची फुलं एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीच्या कालावधीमध्ये नागरिकांना पाहायला मिळणार आहेत. आढावा घेतलाय जुई जाधव यांनी.
मुंबईकरांसाठी पर्वणी असलेला मुंबई पुष्पोत्सव जे महानगरपालिकेतर्फे आयोजित असतं ते पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. मी सध्या त्याच पुष्पोत्सवात आहेत आणि आपण इथे पाहतोय की नागरिकांची जी गर्दी आहे ती झाली आहे पहिल्याच दिवशी पुष्पोत्सव पाहण्यासाठी आणि मोठ्या प्रमाणात पहिल्याच दिवशी ते नागरिकांनी गर्दी केलेली आहे. विशेष म्हणजे यावेळीचं आकर्षण आहे की जितके आपले राष्ट्रीय ध्वज आहे, राष्ट्रीय प्राणी आहे, राष्ट्रीय खाद्यपदार्थ आहेत त्याचं प्रदर्शन यंदाच्या ह्या संपूर्ण एक्झिबिशनमध्ये करण्यात आलं आहे. आपण इथे पाहतोय की फुलांनी तयार केलेले हे जे डॉल्फिन्स आहेत ते डॉल्फिन्स मध्यस्थानी आहे आणि डॉल्फिन जर आपण पाहिलं तर मग भारताचा राष्ट्रीय जलचर आहे, त्यामुळे त्याचं प्रदर्शन इथे मांडण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग राष्ट्रीय पक्षी जो आहे मोर, तो मोर देखील इथे या प्रदर्शनामध्ये संपूर्ण आकर्षित ठरलेला आहे. राष्ट्रीय प्राणी जो वाघ आहे तो वाघ देखील संपूर्णपणे फुलांनी म्हणजे झेंडूच्या फुलांनी त्याला तयार करण्यात आला आहे. त्यामुळे जितके आपले हे जे राष्ट्रीय प्राणी आहेत, फळ आहेत, फुलं आहेत, नदी आहेत, खाद्यपदार्थ आहेत, त्या सर्वांचं प्रदर्शन या मुंबईच्या पुष्पोत्सवामध्ये मांडलं गेलं आहे. विशेष म्हणजे आकर्षित करण्याचं करणारं हे जे पुष्पोत्सव आहे ते आहे मुंबई महानगरपालिका दरवर्षी या पुष्पोत्सवाचं आयोजन करते आणि यंदा देखील पुढचे दोन ते तीन दिवस हे पुष्पोत्सव असंच साजरा केला जाणार आहे. मुंबईकरांसाठी एक पर्वणी मानली जाते. विविध प्रकाराची फुलं, विविध आकाराची फुलं, विविध रंगांची फुलं या संपूर्ण एक्झिबिशनमध्ये मांडली जातात आणि मुंबईकर देखील या संपूर्ण वातावरणामध्ये आपला फोटो काढल्याशिवाय त्यांना राहत नाही. इथे जर आपण पाहिलं तर मग जी फळं आहेत म्हणजे सेलरी आहे, ग्रीन झुकिनी आहे, ब्रोकोली आहे, येलो झुकिनी आहे, लेटस लीव्ज आहेत, रेड बेझल्स आहेत, जी विविध आकाराची आणि रंगांची पानांची जी ही फळं आहेत ती देखील इथे या संपूर्ण एक्झिबिशनमध्ये लावली गेली आहेत. झेंडूची फुलं आहेत, मोगऱ्याची फुलं आहेत, त्यासोबतच इतरही अनेक प्रकाराची फुलं आहेत. लहान लहान शाळेची जी मुलं आहेत ती देखील या संपूर्ण एक्झिबिशनचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठे असो लहान असो फोटो काढण्यासाठी देखील इथे रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच आपण इथे पाहतोय की हे जे फुलांचं एक्झिबिशन इथे भरलेलं आहे राणीच्या बागेमध्ये ते पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि प्रत्येक जण उत्सुक आहे, प्रत्येक जण विकत घेण्यासाठी देखील उत्सुक आहे की नेमकं कोणत्या आकाराचं कोणत्या रंगाचं फूल आपल्या घराला शोभेल. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर मग जे कागदापासून केलेली फुलं असतात ज्याला आपण म्हणतो ओरिगॅमी म्हणतो ते देखील इथे एक्झिबिशनमध्ये लावले गेले आहेत. बॉन्झाई लीव्ज आहेत, अनेक प्रकाराची जी फुलं आहेत ती इथे लावली गेली आहेत.
दोन फेब्रुवारीपर्यंत हा जे एक्झिबिशन आहे मुंबई पुष्पोत्सव ते इथे असणार आहे राणीच्या बागेमध्ये. आणि नागरिकांना आवाहन केलं गेलं आहे की फुलांची जर माहिती तुम्हाला हवी असेल आणि बघण्यासाठी एक पर्वणी जी आहे जी मानली जाते, एक डोळ्याला आनंद देणारा हा पुष्पोत्सव आहे, तर नागरिकांना देखील आवाहन करण्यात आले की जास्तीत जास्त संख्येमध्ये येऊन या पुष्पोत्सवाचा आनंद घ्यावा. याचा व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारे सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.